हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहेत सर्वजणी? बऱ्या आहेत ना? श्री स्वामी समर्थ ताईंनो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण दुपारच्या जेवणासाठी थाली पाहणार आहे. तर याच्यामध्ये मी पालक घेतली एका कुकरमध्ये, त्यामध्ये थोडीशी मूठ तुरीची डाळ टाकली, मीठ टाकलं, थोडीशी हळद टाकली व ते छान एकजीव करून मी शिजवून घेणार आहे. थोडीशी चिमूटभर मूठभर शेंगदाणे पण टाकली आणि असं छान असं एकत्र करून ते मी शिजवून घेणार आहे. त्याचं ना आपल्याला पालक गरगटा बनवायचं होतं. तर असं छान असं शिजवून त्यानंतर त्यामध्ये एक छोटी एक वाटी बेसन पीठ टाकलं आहे मी. बेसन पीठ टाकलं ना तर ते सर्व मिळून येते आणि टेस्ट चवीला इतकं छान लागते ना. कोणी कोणी फोडणी देत नाही, तसंच ठेचा टाकून हिरव्या मिरचीचा ठेचा टाकून खातात. तर आपण इथे थोडीशी फोडणी देऊ. एका कढईमध्ये मी एक चम्मच तेल गरम करून घेतलं, त्याच्यामध्ये राई, जिरा, हिरवी मिरची, थोडासा लसण घेतला ठेचून आणि तो पण टाकला आणि त्याला छान असं मोहरी फुटूस्तवर छान असं लसणाचा छान लाल होईपर्यंत त्याला परतून घेतलं. त्यानंतर याच्यामध्ये मी पुन्हा अर्धा चमचा लाल चटणी टाकली आणि छान अशी पालकचं जे आपण घेतलं होतं करून बेसन टाकून ते याच्यात टाकून दिलं आणि वरतून ना थोडीशी कोथिंबीर आणि शेंगदाण्याचं कूट टाकून मी याला रेडी केलं. तर पहा इथे किती सुंदर असं थोडंसं गरम पाणी टाकून घ्यायचं आपल्या याच्यानुसार की तुम्हाला कितपत आवडते व घट्ट पातळ असं. आणि छान अशी पालकची भाजी तयार झाली. त्यानंतर मी गॅस थोडं वाढवला आणि त्याला छान अशी एक उकळी फुटून देणार आहे आणि नंतर एका बॉलमध्ये ते काढून घेणार आहे. तर आपलं पालक गरगटा तयार. तर इथे आता दुसरी रेसिपी होती आहे. तर दुसऱ्या रेसिपीसाठी ना मी इथे छान असं खोबरं, थोडंसं खोबरं कढईमध्ये टाकून गरम करून घेतलं. जास्त नाही जाळू द्यायचं, थोडंसं लाल होईपर्यंत, सोनेरी होईपर्यंत त्याला परतून घ्यायचं आणि तर छान असं परतलं की त्याला काढून घ्यायचं आणि नंतर खोबरं, लसूण असं एकत्र करायचं आणि छान असं दळून घ्यायचं इथे आपल्याला. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये खोबरं, त्याच्यामध्ये आपल्याला थोडंसं लसूण, थोडासा एक चम्मच गरम मसाला, कोथिंबीर असं सर्व काही टाकून एकत्र दळून घ्यायचं आहे. आणि इथे पुन्हा मी कढई तापायला ठेवली, त्यामध्ये जिरे, मोहरी टाकून त्याची छान अशी फोडणी देते मी. आणि तेल असं छान तापल्यानंतरच त्याच्यात मग जिरं मोहरी टाकायचं, मग ते तडतडून येते असं छान. त्यानंतरच त्याच्यामध्ये कांदा टाकायचा व कांदा असा छान ब्राऊन होईपर्यंत थोडासा हलवून घ्यायचा. आणि त्याच्यानंतर मग आपण जे काही मिक्सरमध्ये खोबरं, लसूण, कोथिंबीर आणि थोडंसं एक चम्मच गरम मसाला टाकून जे पेस्ट तयार केली होती ती पण याच्यामध्ये टाकायची आणि छान असं एकजीव करून घ्यायचं हे सर्व.
जी पण आपण काही फोडणी देतो ना ती छान अशी भाजून घेतल्यानंतरच त्यामध्ये मसाले ॲड करायचे. त्याने ना भाजीला चव छान येते आणि मसाले पाण्यात न टाकता, आधी न टाकता असं छान कमी गॅसवर परतताना भाजले ना त्याचा वास इतका छान येतो ना, खूपच सुंदर असं खायलाही चवदार होते कोणती पण भाजी. असं जर मसाला छान झाला तर, कच्चा नाही राहिला तर. तर त्याच्यामध्ये आपण एक चम्मच हळद, एक चम्मच लाल तिखट असं टाकून घेतलं आणि त्याच्यानंतर इथे टोमॅटो टाकून घेतला. टोमॅटो छान असा विरघळेपर्यंत याला छान भाजून घ्यायचं आणि थोडंसं झाकून ठेवून दिलं मी. झाकण ठेवल्यानंतर ना ते आत ना टोमॅटोला आपलं आपलं पाणी सुटते आणि ते छान असं बारीक होते. मी काही याच्यामध्ये पाणी वगैरे आत्ताच टाकणार नाही, कारण याचंच याला अंगचं पाणी सुटू देणार आहे. आणि छान असं हे भाजल्या शिजल्यानंतर पहा इथं किती छान असं शिजतं आहे ते. त्याच्यामध्ये मग आपल्याला जी भाजी करायची होती ना ते थोडंसं मी पाणी टाकून घेतले आता आणि छान पुन्हा एकदा असं उकळाईपर्यंत मी याला शिजून घेणार आहे. जो मसाला आपण दळला ना तेचच भांडं मी भांड्यात पाणी टाकून इसळून याच्यात टाकलेलं आहे. आणि नंतर मग इथे मी चवळी रात्री भिजवली होती आणि मग ती शिजवून घेतली सकाळी मीठ टाकून आणि ती छान याच्यामध्ये परतती आहे. पहा तुम्ही अशी चवळीची भाजी करून सुकी खूप छान लागते दुपारच्या जेवणामध्ये खायला. तर इथे चवळीची भाजी आपली रेडी आहे. चवळी ना आपल्या शरीरासाठी छान आहे, म्हणजे खाल्लीच पाहिजे. मुलांनाही ती दुपारच्या जेवणामध्ये असं पौष्टिक असं मोड आलं किंवा असं भिजवलेले कडधान्य असो हे असो पण दिले पाहिजे. तर इथे कढईमध्ये मी थोडासा भात शिजवून घेतला होता. तर भाताला फोडणी देण्यासाठी कढईमध्ये थोडंसं गावरान तूप टाकलं. त्यात तुपामध्ये ना छान असं थोडंसं काही पण फोडणी टाकायचं, म्हणजे कसं ना भाताला थोडी फोडणी दिली ना तर मुलं आवडीने खातात व आपल्यासाठी छान आहे. दुपारच्या जेवणामध्ये थोडंसं तरी एक घास तरी भात असला ना तर छान वाटते. तर इथे मी छान तूप गरम करून घेतलं, त्यामध्ये कढीपत्ता, चण्याची डाळ, शेंगदाणे आणि थोडीशी काजू आणि बदाम होते माझ्याकडं, तेही टाकले मी. पहा इथे तुम्ही पण असं करून पहा, खूप सुंदर होतो भात हा आणि चवीलाही खूप छान लागतो. तुम्ही त्याच्या याला वरणासोबत खाऊ शकता किंवा असाही तुम्ही बनवून मुलांना पौष्टिक असा भात देऊ शकता. आणि छान असं सगळं असं हे झाल्यानंतर, एकजीव झाल्यानंतर, छान लाल कलर आल्यानंतर त्याच्यात आपण शिजून घेतलेला जो काही भात आहे ना तो टाकायचा आणि याला खालीवर करून परतून घ्यायचं. तर इथे आपला छान असा साधा सिंपल पण पौष्टिक असा भात तयार आहे. असा करून बघा तुम्ही, छान लागतो.
तर माझे जर माझ्या रेसिपीज, माझे जे पण व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर सबस्क्राईब करायचं असेल तर माझ्या चॅनलच्या खाली एक काळं बटन दिसते, त्याला तुम्ही टच करा. आणि त्याच्यानंतर आपला हा फोडणीचा भात तयार आहे. तर इथे मला आता गाजरचा हलवा बनवायचा होता, तर मी त्याच कढईमध्ये तूप टाकलं, त्याच्यामध्ये गाजर खिसून घेतलं होतं मी, तर ते टाकलं आणि ते छान असं परतून घेतलं. गाजर आहे ना, कोणी कुकरमध्ये शिजून घेते आणि झटपट करते, तसं काहीच उपयोग नाही. आपण गाजर कुकरमध्ये करा का कशामध्ये करा, त्याला एकदम छान शिजू देणं आणि शिजून घेणं खूप जरुरी आहे. तर मी कढईमध्ये गाजर हलवून घेतला आणि त्याचं सगळं पाणी संपेपर्यंत त्याला छान वाफ येऊ दिली कमी गॅसवर. त्यानंतर याच्यामध्ये दूध टाकलं आहे मी. दूध टाकूनही त्याला छान असं शिजवून घेणार आहे. दुधाने टेस्ट खूप छान येतो हलव्याचा. तुम्ही दुधाऐवजी तुम्ही तूप टाकून शिजवलं तरीही चालेल किंवा पाणी. आणि मग त्याच्यामध्ये थोडंसं एक चमच तूप टाकलं आहे मी. तूप मी आधी टाकलं होतं, त्यामुळे थोडंसं शिजल्यानंतरच टाकायचं. छान होतं याच्यामध्ये ना, शिजतो तो खूप पटकन. आणि मग असं छान एक जीव शिजून घेतल्यानंतर माझ्याकडं जे पण काही हे होतं, मी ना हा गाजरचा हलवा गुळामध्ये बनवते आहे, साखरेमध्ये नाही बनवते मी. तर याच्यासाठी मी आधीच गूळ खिसून ठेवला होता. आणि आता हा जो शिजला आहे ना गाजरचा किस, याच्यामध्ये शिजल्यावर याच्यामध्ये गूळ टाकणार आहे आणि एक जीव करून याला पुन्हा असं 5 मिनटं झाकून ठेवते, म्हणजे तो छान असं शिजून येईल. काजू बदामाचे काप तुम्ही आत्ताही टाकू शकता किंवा मग तेलातही टाकू शकता. तर पहा इथे छान असा गाजरचा हलवा आपला रेडी आहे. तुम्हाला इथे याच्यात थोडंसं पाणी दिसत असेल, पण जेव्हा आपण तो काढतो त्यानंतर मी सर्व काही स्वयंपाक करून घेतला. आणि इथे पहा किचन ओटा खूप घाण झाला होता. तर स्वयंपाक ज्याच्यावर आपण करतो ना ते स्वच्छ करून घेणे तेवढं जरुरी आहे. तर सर्व काही मी आता साफ करून घेते. त्याच्याशिवाय ना मला म्हणजे स्वयंपाक पूर्ण झाल्यासारखं वाटतच नाही. पहिले मी छान असं सर्व किचन असं पुसून घेणार आहे. पहा इथे मी जो पण वापर करते ना तो असा स्क्रबसारखा कपडा आहे, खूपच सुंदर आहे हा. मी मागवला होता मागच्या वेळेस, तर खूपच सुंदर निघाला. किचन ट्रॉली ना असं पुसले कीच इतक्या स्वच्छ आणि छान होतात ना की जास्त आपल्याला कपडे भरत नाहीत आणि जास्त घासायची गरज नाही. कपड्यानेच एकदम छान असं सर्व काही स्वच्छता होऊन जाते किचन ओट्याची. पहा तुम्ही मी कसं स्वच्छ करून घेते. सगळ्यात पहिली ना आपण स्वयंपाक केल्यावर किचन ओटा आपला साफ केलाच पाहिजे, कारण त्याच्यावरच आपण जेवण करतो, तर ती आपली लक्ष्मी असते. आणि कसं आहे ना, ज्याच्यावरही आपण चूल असो, गॅस असो, शेगडी असो किंवा तुम्ही इंडक्शन शेगडी वगैरे काही वापरत असो, त्याची स्वच्छता करूनच घेतली पाहिजे.
तर इथे पहा, मस्त असं ताट तयार आहे दुपारच्या जेवणाचं. कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटू नवीन अशाच व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.